जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता PM किसान सन्मान निधीचा हा काल दुपारनंतर वितरित करण्यात आलेला आहे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर सायंकाळपर्यंत दोन हजार रुपयाचा मेसेज देखील आला आहे. त्यासोबतच आता ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता आला नाही त्या शेतकऱ्यांनी आता काय करावे, त्यासोबतच आता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार व कोणत्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देखील PM किसान सन्मान निधीचा हप्ता हा एकत्रितरित्या वितरित झाला आहे. तर त्यासंबंधित संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा मागील अठरावा व सतरावा हप्ता हा थकलेला होता अशा सर्व शेतकऱ्यांचा हप्ते एकत्रितरित्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार, अठराव्या हप्त्याचे दोन हजार व एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण डी बी टी मार्फत सहा हजार रुपये एकत्रितरित्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा झाले आहे. व आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी बाकी होती, ज्या शेतकऱ्यांचं बँकेसोबत आधार कार्ड लिंक नव्हतं, त्या शेतकऱ्यांना लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता, अशा शेतकऱ्यांचे हप्ते हे मागील काळामध्ये थकले होते, त्या शेतकऱ्यांच्या एकत्रितरित्या हे जमा झाल्या. आता ज्या शेतकऱ्यांचा हप्ता आजपर्यंत आला नाही त्या शेतकऱ्यांनी काय करणार, त्या शेतकऱ्यांना आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत ज्या शेतकऱ्यांना मेसेज आला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये एकोणीसशे हप्त्याचे पैसे हे वितरित झाले नाही त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आज दुपारपर्यंत व सायंकाळपर्यंत त्यांच्या खात्यावर देखील डी बी टी मार्फत पैसे हे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता हा कधी येणार, त्यासोबतच त्या हप्त्यामध्ये वाढ देखील होणार, या संबंधितचे संकेत काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधील कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले आहे. तर त्यामध्ये ते सांगितले की वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये नियमित स्वरूपामध्ये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ते पंधरा हजार कसे, तर एकूण PM किसान सन्मान निधीचे सहा हजार, त्याच पार्श्वभूमीवर जी काही नवीन योजना सुरू केली राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्याला देखील वर्षाला सहा हजार रुपये असे एकत्रितरित्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचे सहा हजार व नमो शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार एकूण बारा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाकाठी वितरित होत होते. तर त्यामध्ये राज्य सरकारने निव निवडणुकीच्या दरम्यान घोषणा करून त्या तीन हजार रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना वर्षाकाठी नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत नऊ हजार रुपयाचा हप्ता देण्याची ग्वाही मुख्यमंत्री यांनी दिलेली. तर त्याचीच परत आता कालच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी घोषणा केली की आता वर्षाकाठी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये असे नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार व PM किसान सन्मान निधीचे सहा हजार असे एकूण पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांना देणार आहोत. तर यामुळे आता पुढील येणारा हप्ता हा मार्च महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा येणार आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजारऐवजी तीन हजार रुपयाचा सहावा हप्ता हा देखील येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता ज्या जेव्हा नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत म तारीख जाहीर होईल तेव्हा आपण ती देखील माहिती आपण आपल्या व्हिडिओमार्फत चॅनलबद्दल तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत धन्यवाद.